खरसुंडीत रथोत्सव उत्साहात साजरा झाला. आज म्हणजेच 26 एप्रिल दुपारी 2 वाजता नाथबाबांच्या जयघोषात श्री सिद्धनाथाच्या रथाचे नाथ मंदिराकडून जोगेश्वरीकडे प्रस्थान झालं. फुलांनी सजवलेल्या रथामध्ये नाथबाबांच्या चांदीच्या पालखीमध्ये उत्सवमूर्तीसह दुपारती जोगेश्वरी मंदिरात पोहोचली. ज्या भाविकांना इच्छा असून पण सासनकाठी सोहळा अनुभवता आला नव्हता, त्यांनी रथोत्सवाला हजेरी लावली. या दरम्यान भाविकांनी प्रचंड गर्दी केलेली दिसली. यावेळी आधुनिक वाद्यांच्या तालावर तरुण पिढी थिरकताना दिसली.
स्वतः.
दरम्यान जोगेश्वरी मंदिरात देवीच्या भेटीनंतर नाथबाबांचे मंदिराच्या दिशेने मार्गक्रमण झाले. Bureau report, Marathi Times.